News Marathi, the voice of Maharashtra.
Permanent करणं असेल किंवा नोकर भरती करणं असेल, सदरचा निर्णय किंवा त्या अनुषंगानं कारवाई करण्याचे अधिकार हे अ, शासन स्तरावरती आहे, शासनाला आहे. नगरपालिका स्तरावरती परमनंट करण्याच्या अनुषंगानं कोणतेही अधिकार अ, या कार्यालयास नाही आहेत.
सर, तुमचं एक तास त्यांच्याबरोबर काय बोलणं झालं, तुम्ही त्यांना काय आश्वासन दिलं?
अ, त्यांनी ज्या काही मागणी केल्या होत्या परमनंट करण्याच्या अनुषंगानं, अ, तर त्या अनुषंगाने त्यांना सुद्धा अ, हीच विनंती करण्यात आली की सदरचा प्रश्न हा अ, किंवा सदरची अधिकार हे शासन स्तरावरती आहेत किंवा शासनाला आहे. तर त्या अनुषंगानं मी अ, शुक्रवारी त्यांना पत्राद्वारे त्यांच्या त्यांनी केलेल्या मागणीच्या पत अ, अनुषंगाने या कार्यालयातून पत्रसुद्धा देऊन अ, त्याच्यामध्ये ती परिस्थिती मांडली होती आणि उपोषणापासून प्रवृत्त होऊन अ, नगरपालिकेत सहकार्याचं अ, त्यांना मी अ, सांगितलं होतं. पण अ, सोमवार आज त्यांना अ, ठरवल्याप्रमाणे आज ते या ठिकाणी आले आणि मगाशी माझ्या दालनामध्ये जी काही चर्चा झाली ती याच अनुषंगानं झाली की म्हणजे अ, नोकर भरती, त्याचबरोबर कार्यरत असणाऱ्या टीपवरती कार्यरत असणाऱ्या बोटमन यांना परमनंट किंवा कायम करण्याचे अधिकार हे अ, नगरपालिका स्तरावरती ना नगरपालिका ना मुख्याधिकारी म्हणून अ, मला आहेत. तर याच्या अनुषंगानं शासनाकडेच अ, सदरची मागणी करणं उचित होईल आणि त्याचा अधिकार हा शासना शासनाकडेच राहील असे मी त्यांना अ, विनंती के- केली आणि उपोषणापासून प्रवृत्त होण्याचं सुद्धा मगाशी मी त्यांना विनंती केली.
सर, समक्ष तुम्ही बोट क्लबवरती जाऊन जे परिवार आहे, जे फॅमिलीज लोक आहेत, त्या फॅमिलीजमध्ये जे वेतन त्यांना भेटते त्यांच्यामध्ये त्यांचा महिना महिन्या महिन्यात त्यांचा गुजारा होतो की नाही याची चौकशी तुम्ही केली का?
मग नगरपालिकेच्या माध्यमातून अ, लवकरच टेंडर करून त्या टेंडरवरती घेऊन त्या संबंधित कर्मचारी यांना अ, रोजंदारी किंवा कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी अ, नेमून त्यांना किमान वेतनाप्रमाणे जी की शासनानं घालून दिलेली वेतनाची अ, बंधन आहे किंवा मर्यादा आहे, त्याचबरोबर इतर लाभ आहेत, तर त्या अनुषंगानं अ, ते लाभ देण्याची कारवाई या कार्यालयाकडून करण्यात येईल.
सर, मला एवढं विचारायचं की त्यांचं पण टीपवरती त्यांचा महिना परिवार का तेवढं टीपवरती पुरतं का त्यांना तेवढा पैसा, याची चौकशी तुम्ही त्यांच्याशी केली का, चर्चा वगैरे काय?
नाही, आता या ठिकाणी कार्यरत असणारे अ, म- बोटमन किंवा काम करणारे बोटमन त्यांचा आमचा अ, कोणत्या तरी फंक्शनच्या माध्यमातून किंवा एखाद्या मिटिंगच्या अनुषंगाने संबंध येत असतो. पण अ, जे की त्यांनी परमनंट होण्याची मागणी केलेली आहे ही अ, आत्ताच केलेली आहे आणि मगाशी मी म्हटलं त्या पद्धतीनं त्याचा अधिकार हा शासनाला आहे, शासन स्तरावरती त्याचे अधिकार आहेत हे मी त्यांना सांगितलं.
बरं सर, आता ते बोट क्लबमध्ये जर कोणाच्या जीवात हानी झालं किंवा काय बरं वाईट झालं तर याच्यावरती तुम्ही त्यांच्या ते अ, काय प्रोसिजर त्यांच्यावरती अवेलेबल?
आता त्या कार्यरत बोट असणाऱ्या किंवा वापरत असणाऱ्या बोटींचा आम्ही दरवर्षी पर्यटकांबरोबरच बोटमनचा सुद्धा विमा करत असतो, तर ती सुद्धा कार्य कारवाई या कार्यालयाकडून करण्यात आलेली आहे.
तर शेवटचं तुम्ही काय अ, या लोक बोटमॅनसाठी काय मेसेज देणार?
मी मगाशी किंवा तेच पुन्हा पुन्हा मी वारंवार रिपीट करतोय की उपोषणाहून प्रवृत्त होऊन जे की शासनाला अधिकार आहे किंवा शासन स्तरावरती कायम किंवा परमनंट करण्याचे अधिकार आहे, त्याच्या अनुषंगानं शासन स्तरावरती प्रयत्न माझ्याकडून जे काही सहकार्य लागेल ते करण्याचा माझं प्रयत्न राहील किंवा त्यांना तो सोबत त्यांना जे लागेल सहकार्य करायला आम्ही प्रशासन म्हणून आम्ही तयार आहोत.
बरं सर, आज अ, महाबळेश्वरला तुम्हाला किती वर्ष झाले जेव्हा तुम्ही या पदावर काम करताय? कारण का
दोन वर्ष झाले मला.
दोन वर्ष झाले. तर दोन वर्षामध्ये या ये- या लोकांनी कोणी तुमच्याकडे निवेदन किंवा असं काय दिलं का?
नाही, आत्ता साधारणतः एक गेल्या पंधरा दिवसापूर्वी निवेदन नगरपालिकेला, गेल्या मंगळवार निवेदन नगरपालिकेत दिलं. त्याच्यापूर्वी त्यांनी कामगार सहाय्यक कामगार आयुक्त सातारा यांच्या कार्यालयाकडं विविध मिटिंग, दोन तीन वेळा मिटिंग झाली आणि त्यामध्ये पण हेच चर्चेला मुद्दे होते आणि या त्या अनुषंगाने सुद्धा त्या मिटिंगमध्ये सुद्धा माझ्याकडून अशाच पद्धतीनं त्यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला गेला होता.
तर सर, तुमच्याशी बोलणं पण अ, चांगलं वाटलं. Thank you.
झालं.